28 जून रोजी हरदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव येथे Suzuki Motors, NRB bearing Aurangabad, Jai Bharat textile Pulgaon या आस्थापनांनी हरदयाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव यांच्याद्वारे आणि रोजगार विभागद्वारे आयोजित रोजगार मेळावा आणि मार्गदर्शक कार्यक्रमात भाग घेतला. या मेळाव्यात मुलाखतीकरिता 134 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. याकरिता turner, fitter, welder, machinist, motor mechanical vehicle आणि इलेक्ट्रिशियन व्यवसायामधील प्रशिक्षणार्थी यांची लेखी परीक्षा आणि मुलाखत घेण्यात आली. निकालांती 115 प्रशिक्षणार्थ्यांची निवड करण्यात आली. प्रशिक्षणार्थ्यांना दरमहा 20,100 रुपये इतके वेतन दरमहा कंपनीकडून देण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास प्रशिक्षणार्थ्यांचा अभूतपूर्व उत्साह दिसून आला. जय भारत टेक्स्टाईलचे व्यवस्थापक शेख यांनी मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे प्राचार्य गायधनी यांनी प्रशिक्षणार्थ्यांना अप्रेंटिस आणि रोजगाराविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन भगत यांनी केले, तसेच आभार प्रदर्शन पांडे यांनी केले. कार्यक्रमाची संपूर्ण व्यवस्था धाकुलकर आणि पिंपरकर यांनी पार पाडली. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन प्रदेश रोजगार विभागाचे अश्विन शहा यांनी केले. Vidarbha news, Pulgaon.